नमस्कार. आपण हे नेहमीच बघतो नाही का, की वेगवेगळ्या शिक्षण बोर्डमधून जे विद्यार्थी येतात त्यांच्या मार्कांमध्ये किती फरक असतो.
हो, अगदी. आणि त्याचा परिणाम पुढे जाऊन कॉलेज प्रवेशावर होतो, नोकरीच्या संधींवर होतो.
बरोबर. याच मोठ्या समस्येवर एक तोडगा म्हणून भारतात एक नवी राष्ट्रीय संस्था आली आहे, PARAKH. ऐकले का तुम्ही याबद्दल?
हो, PARAKH म्हणजे Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development.
बापरे, खूपच मोठा नाव आहे.
आहे मोठं, पण त्याचा अर्थ महत्वाचा आहे. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी ज्ञानाचं मूल्यांकन, त्याचं पुनरावलोकन आणि विश्लेषण. थोडक्यात ही एक नवी मूल्यांकन यंत्रणा आहे. N C E R टीच्या अंतर्गत सुरू झाली आहे आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीसला.
अच्छा, तर आज आपण याच PARAKHबद्दल जरा सविस्तर बोलूया. म्हणजे नेमकं काय आहे, का आणलं गेलंय आणि देशभरात जी इतकी सारी म्हणजे बासष्ट शिक्षण मंडळ आहेत.
हो, बासष्ट.
मूल्यांकन पद्धतीत एकसारखेपणा आणायचा प्रयत्न आहे, तर तो कसा साधणार यावर आपण बोलूया. आपली चर्चा अर्थातच PARAKHबद्दल जी माहिती उपलब्ध आहे त्यावर आधारित असेल.
नक्कीच. आणि याची गरज का वाटली, तर त्याचं मूळ आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये N E P twenty ट्वेंटीचा हा एक महत्वाचा भाग आहे.
ओके.
कारण हे दिसून आलं की छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधली जी बासष्ट मंडळ आहेत त्यांच्या परीक्षा पद्धती, पेपर तपासण्याची पद्धत, गुण देण्याची पद्धत यात खूपच तफावत आहे.
हो, असमानता आहे खूप.
अगदी. आणि ही विषमता किंवा असमानता कमी करून एक समानता आणणं हेच PARAKHचं मुख्य ध्येय आहे.
म्हणजे जेणेकरून कुठल्या तरी बोर्डाचा विद्यार्थी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय व्हायला नको, बरोबर?
बरोबर. पण केवळ गुणांमधली तफावत कमी करणं एवढंच नाहीये.
अच्छा, अजून काही आहे?
हो, म्हणजे पहिलं उद्दिष्ट तर हे आहेच की सगळ्या बोर्डांसाठी मूल्यांकनाचे नियम, निकष सारखे असावेत.
बर.
पण दुसरा आणि खरं तर जास्त महत्वाचा मुद्दा असा आहे, शिक्षणाचा भर फक्त पाठ्यपुस्तकी ज्ञानावर नको, म्हणजे घोकंपट्टी नको.
काय? हम्म.
तर एकविसाव्या शतकात जी कौशल्य लागतात ना, म्हणजे चिकित्सक विचार करणं, एखादी समस्या सोडवणं, यावर जास्त भर हवा. म्हणजे क्षमता आधारित मूल्यांकन.
हो, नाही तर मार्कांचं काय आहे, मिळतात मार्क, पण खरं ज्ञान किंवा कौशल्य महत्वाची.
अगदी.
पण हे प्रत्यक्षात कसं करणार? म्हणजे बोलणं सोपं आहे, पण बासष्ट बोर्डांना एकत्र आणणं कठीण वाटतंय.
आहे, आव्हान नक्कीच आहे, पण त्यासाठी PARAKH काही ठोस पावलं उचलतंय. त्यांनी काही मुख्य उपक्रम सुरू केलेत.
काय आहेत ते उपक्रम?
त्यातला एक महत्वाचा आहे समग्र प्रगती कार्ड किंवा holistic progress card, H P C.
H P C म्हणजे आपलं नेहमीचं रिपोर्ट कार्ड नाही.
नाही, हे खूप वेगळं आहे.
यात फक्त मार्कांचा रखाना नसेल, तर विद्यार्थ्याच्या संपूर्ण विकासाचं, म्हणजे अगदी थ्री सिक्स्टी अंशामध्ये मूल्यांकन असेल.
थ्री सिक्स्टी अंश म्हणजे काय नक्की? काय काय येणार त्यात?
म्हणजे बघा, अभ्यासातली प्रगती तर आहेच, पण त्यासोबतच त्याच्या सामाजिक आणि भावनिक क्षमता कशा आहेत, तो किती क्रिएटिव्ह आहे, संवाद कसा साधतो, इतरांबरोबर गटात काम करू शकतो का, या सगळ्या गोष्टींचा विचार होईल.
अरे वा.
आणि यात फक्त शिक्षकांचं मत नसेल, तर विद्यार्थी स्वतःचं मूल्यांकन करेल, त्याचे मित्रमैत्रिणी त्याचं मूल्यांकन करतील आणि पालक पण अभिप्राय देतील.
अच्छा, म्हणजे सेल्फ assessment, पिअर assessment सगळं काही.
हो, आणि यात प्रगतीचे स्तर पण वेगळे सुचवले आहेत. प्रवाह म्हणजे बेसिक, पर्वत म्हणजे प्रवीण आणि आकाश म्हणजे एकदम प्रगत. पारंपरिक प्रगती पुस्तकाची जागा हे घेईल असं म्हटलं जातंय.
हे ऐकायला खूपच छान वाटतंय. विद्यार्थ्याचं खरं चित्र समोर येईल यातून. अजून काय करतंय PARAKH?
दुसरे महत्वाचे उपक्रम म्हणजे मोठ्या प्रमाणावरची सर्वेक्षणं, एन ए एस आणि सेज.
एन एस आणि सेस म्हणजे?
एन ए एस म्हणजे नॅशनल अचीव्हमेंट सर्वे, राष्ट्रीय स्तरावरचं, आणि सेज म्हणजे स्टेट एज्युकेशनल अचीव्हमेंट सर्वे, राज्य स्तरावरचं.
ओके.
ते नियमितपणे तपासलं जातं.
आणि याचा उद्देश काय? फक्त डेटा गोळा करणं?
नाही नाही, ही एक प्रकारे शिक्षण प्रणालीची हेल्थ चेकअप आहे असं समजा. म्हणजे आपल्या मुलांची शिकण्याची पातळी नक्की कुठे आहे, कोणत्या विषयात, कोणत्या कौशल्यांमध्ये ते मागे पडत आहेत, हे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर कळेल.
आणि किती मोठी असतात ही सर्वेक्षणं?
खूप मोठी. उदाहरणार्थ दोन हजार तेवीसचं जे सी एस झालं, त्यात देशभरातून जवळपास ऐंशी लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
बापरे, ऐंशी लाख!
हो, यात मुख्यत्वे भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयांवर भर असतो आणि हे सगळं खूप शास्त्रीय पद्धतीने केलं जातं.
शास्त्रीय पद्धत म्हणजे?
म्हणजे I R T, item response theory वापरतात, ज्यामुळे प्रश्नांच्या काठिण्य पातळीनुसार गुणांकन अधिक अचूक होतं आणि ओ एम आर टेक्नॉलॉजीमुळे इतक्या मोठ्या संख्येने उत्तरपत्रिका तपासणं सोपं आणि वेगवान होतं.
हम्म, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून मोठ्या स्केलवर हे मूल्यांकन केलं जातं.
अगदी.
आणि जी मूळ गोष्ट आहे, म्हणजे वेगवेगळ्या मंडळांमध्ये समानता आणणं, त्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत?
त्यासाठी PARAKH हे सर्व राज्य मंडळांच्या अधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा घेत आहे. त्यांच्या सध्याच्या मूल्यांकन पद्धती काय आहेत याची माहिती गोळा करत आहे. त्यासाठी एक समानता प्रश्नावली पण आहे.
अच्छा.
प्रश्नपत्रिका कशा असतात, त्यांचं विश्लेषण करणं, यातून हळूहळू सगळ्या पद्धतींमध्ये एक सूत्रता आणण्याचा प्रयत्न आहे.
याचे भविष्यात काय परिणाम दिसू शकतील असं वाटतं?
काही महत्वाचे परिणाम होऊ शकतात. एक म्हणजे कदाचित भविष्यात फक्त अभ्यासालाच नाही, तर व्यावसायिक शिक्षण किंवा अनुभवातून शिकलेल्या गोष्टींना पण क्रेडिट्स मिळतील.
म्हणजे शाळेबाहेर शिकलेल्या कौशल्यांना पण महत्त्व मिळेल.
हो, तशी शक्यता आहे.
दुसरा म्हणजे नोकरी देताना जो काही प्रादेशिक भेदभाव होतो कधीकधी, तो कमी होऊ शकतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, राज्य मंडळांच्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवरच्या परीक्षांमध्ये, जसे की जेईई किंवा नीट, समान संधी मिळायला मदत होईल, कारण मूल्यांकनात एकसारखेपणा आलेला असेल.
म्हणजे थोडक्यात PARAKHचा उद्देश फक्त मार्कांमध्ये समानता आणणं नाही, तर संपूर्ण शिक्षण आणि मूल्यांकन प्रक्रियेला अधिक समग्र, कौशल्य आधारित आणि न्याय्य बनवणं आहे.
अगदी बरोबर पकडलंय. ही फक्त एक संस्था नाहीये, तर शिक्षण व्यवस्थेत एक मोठा सकारात्मक बदल घडवण्याची क्षमता असलेली ही एक यंत्रणा आहे. यामुळे उच्च शिक्षण आणि नोकरीच्या संधींमध्ये जास्त समानता येईल अशी अपेक्षा आहे.
खरंच, हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात, की जेव्हा आपण खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या अभ्यासातल्या मार्कांसोबत त्यांच्या समग्र विकासाचं मूल्यांकन एकत्र करू, म्हणजे त्यांचं सामाजिक, भावनिक आरोग्य, त्यांची सर्जनशीलता या सगळ्याचा विचार होईल, तेव्हा त्यांचा शिकण्याचा अनुभव आणि त्यांच्या भविष्यातल्या संधी कशा बदलतील यावर विचार करायला हवा.